स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री रेश्मा शिंदेचा खऱ्या आयुष्यात सुद्धा लग्न सोहळा पार पडला. तिने तिचा मित्र पवन सोबत लग्नगाठ बांधली. तर आता सासरी रेश्माचा अगदी हटके पद्धतीने गृहप्रवेश करण्यात आलाय. तिच्या सासरच्या आलिशान घराने सगळ्यांचंच लक्ष वेधलंय.
उजळून जात काळजाची वात, ध्यास तू वास मैर, रुनु झुनु वाज मनामध्ये आज, तूच माई वाट पुढार, फुलातून जाई परागाची राई, बेलगुनी भावऱ्याला
हाय फुलाचा जसा जीव भावऱ्यात र, मव अन तुव जीन चल साथीना,
तुझ्या साथीना.
तू या साथीना.
अनेक कलाकार मंडळी आणि प्रेक्षकांनी कमेंट्स करत तिला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. रेश्मा आणि पवनचा लग्न सोहळा एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला पार पडला. मराठमोळ्या आणि साऊथ इंडियन अशा दोन्ही पद्धतीने त्यांनी लग्न केलं. तर आता रेश्माच्या गृहप्रवेशाने सुद्धा सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. तुम्हाला रेश्मा पवन हे कपल आवडलं काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.